हे बघा, तुम्ही बघू शकता इथं पण पाणी भरपूर. तर इकडे पण बघा तुम्ही, हे बघा भरपूर पाणी चाललंय इकडे पण. असं इकडे एक कोपी होती, तुम्हाला ती पण दाखवतो. तेव्हा तिकडं तिच्या पण पाणी चाललंय. त्या हे बघा इकडे ही मक्का पाण्यात गेलेली, तुम्ही बघू शकता. इकडे पण एक पूल आहे, तो पुलाच्या वरून पाणी चालू आहे. हे बघा इकडं शुभम भाऊ, इकडं गणू भाऊ चाललाय आमचा, तुमचा लाडका मी आदित्य थोरात. हे बघा, हे बघा पाणी म्हणजे पाणी. हे बघा गुडघ्याच्या आसपास पाणी, इथं फुल फास्ट पाणी चाललंय, फक्त फुल आनंद आहे.
आनंद घेत असताना
रपारप वरून पाऊस चालू आहे.
हा मेन सरकारी रोड म्हणा.
हा एक व्यक्ती त्या कडेला चाललेला आहे. तरी तुम्ही बघू शकतात हा व्यक्ती चालतो पण मग सटकतो थोडा पुढे गेल्यानंतर, पण काय याचं तोल सांभाळत नाही आणि हा सटकतो तिथनं. तरी तुम्ही बघू शकता शेवटी सटकला तरी मध्यभागी हा थोडाफार धरतो कशाला तरी. तो तर शेवटी तिकडे तुम्ही बघू शकतात काही मुलं तिथं आहेत, तर ते वाचवतात त्याला. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा, लाईक करा.